नमस्कार, मी Bhimrao Kadale patil, इंडिया माझामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन चर्चा. आज चर्चेचा विषयही तसाच आहे, म्हणजे चर्चा ही आज हर्षवर्धन पाटील यांच्याबद्दलच आहे, परंतु विशेष अशी चर्चा आहे. हर्षवर्धन पाटील तुतारीमध्ये प्रवेश करणार नाहीत. पुन्हा एकदा ऐका, हर्षवर्धन पाटील तुतारीत प्रवेश, तुतारी म्हणजे शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस गट यामध्ये प्रवेश करणार नाहीत आणि हे खरं आहे आणि सत्य आहे. याचं कारण हे तसंच आहे. याच्या कारणाबाबतचा जो आजचा उलगडा आहे तोच आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज करणार आहे. हर्षवर्धन पाटील <clears throat> यांनी तुतारी हाती घ्यावी म्हणून इंदापूर तालुक्यातील तमाम कार्यकर्त्यांनी हर्षवर्धन पाटील यांना गळ घातली. हर्षवर्धन पाटील यांच्यावरती दबाव आणण्यास सुरुवात केला की भाऊ काही करून तुम्ही तुतारी हाती घ्या, परंतु हर्षवर्धन पाटील यांच्या डोक्यात वेगळंच राजकीय गणित सुरू आहे आणि त्याबाबतच आज आपण चर्चा करणार आहोत. तर हा भाग आपण दोन भागामध्ये बघणार आहे, म्हणजे आजचा जो एपिसोड आहे हा दोन भागामध्ये आपण बघणार आहे. तर <clears throat> हर्षवर्धन पाटील तुतारी हाती न घेण्याचं कारण म्हणजे हर्षवर्धन पाटील यांना असं वाटतंय की त्या पाठीमागची आपण पार्श्वभूमी बघू. 1995 साली हर्षवर्धन पाटील ज्या वेळेस विधानसभेला अपक्ष उभा राहिले त्यावेळेस हर्षवर्धन पाटील, गणपतराव पाटील आणि प्रदीप गारटकर अशी तिरंगी लढत झाली आणि या तिरंगी लढतीमध्ये हर्षवर्धन पाटील हे 10-12 हजाराच्या मताच्या फरकाने विजयी झाले होते. त्यानंतर 1999 साली देखील तिरंगी निवडणूक झाली आणि हर्षवर्धन पाटील हे तिरंगीमध्ये विजयी झाले. त्यानंतर हर्षवर्धन पाटील <clears throat> 2004च्या निवडणुकीमध्ये दुरंगी निवडणूक होऊन निवडून आले होते. 2009 मध्ये देखील दुरंगीमध्ये निवडून आले, परंतु मताधिक्य कमी कमी होत गेलं. तर तोच पॅटर्न हर्षवर्धन पाटील यांच्या डोक्यात शिजत आहे आणि त्यांना असं वाटतंय की जर तिरंगी निवडणूक झाली तर आपला विजय मात्र सोपा होऊ शकतो आणि त्याची कारणंही तशीच आहे. म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा दोन गटात विभागलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दोन पक्ष झालेले आहेत, एक राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, दुसरा अजित पवार गट. तर इंदापूर तालुक्याची जागा ही अजित पवार गटाकडे जाणार हे जवळपास फायनल झालेलं आहे आणि त्याचे उमेदवार हे दत्तामामा भरणे हे <clears throat> जवळपास फायनल झालेला आहे. त्यांनी प्रचार देखील सुरू केलेला आहे आणि हर्षवर्धन पाटील यांना तुतारी चिन्ह मिळेल असं इंदापूर तालुक्यातील सगळ्यांना वाटत होतं आणि तुतारी मध्ये प्रवेश करून निवडणूक लढवतील असं देखील सगळ्यांना वाटत होतं. परंतु हर्षवर्धन पाटील हे तुतारी हाती घेणार नाहीत. त्यांनी पवार साहेबांची भेट घेतली, सुप्रियाताईंची जरी भेट घेतली असली तरी त्यांच्या डोक्यात मात्र वेगळं चाललेलं आहे, हे मात्र सध्या आपल्याला दिसून येत आहे. कारण की प्रवेश जर करणार असते तर त्यांनी प्रवेशाची तारीख लवकरात लवकर जाहीर केली असती आणि <clears throat> सांगितलं असतं की मी तुतारीमध्ये प्रवेश करतोय आणि इंदापूर तालुक्यातील तमाम जे हर्षवर्धन पाटलांना मानणारे जो वर्ग आहे त्यांची मिटिंग घेतली असती, कार्यक्रम घेतला असता आणि त्याच्यामध्ये जाहीर केलं असतं की मी तुतारीमध्ये प्रवेश करावा आपण सगळ्यांनी मिळून. परंतु असं झालं नाही. त्याची वेगवेगळी कारणं आहेत. जर हर्षवर्धन पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटामध्ये प्रवेश जर केला तर मात्र त्यांना काही अडचणी देखील येऊ शकतात आणि त्या अडचणी म्हणजे हर्षवर्धन पाटील यांच्या कारखान्याला पाठीमागच्या काळामध्ये 325 कोटी म्हणजे निराभीमा सहकारी साखर कारखाना आणि इंदापूर सहकारी साखर कारखाना या दोन कारखान्यांना मिळून 300 कोटीच्या दरम्यान कर्ज पुरवठा हा केंद्र सरकारच्या माध्यमातून झालेला आहे. त्याचबरोबर हर्षवर्धन पाटील हे भारताचे म्हणजे केंद्रीय मंत्रिमंडळाने सहकार खातं निर्माण केलेलं आहे आणि त्या सहकार खात्याच्या माध्यमातून जे साखर कारखान्याचं खातं निर्माण केलेलं आहे त्या कारखान्याचं भारताचं अध्यक्ष हर्षवर्धन पाटील यांना बनवण्यात आलेलं आहे. भारताचा अध्यक्ष म्हणजे हे खातं देखील, हे पद देखील फार मोठं आहे, तोलामोलाचं पद आहे. परंतु हर्षवर्धन पाटील यांचं मन तिकडं रमत नाही, विधानसभेमध्ये मन रमतंय असं एकंदरीत दिसून येतंय. परंतु जर तुतारीमध्ये प्रवेश करायचा म्हटलं तर मात्र कारखान्याला घेतलेलं कर्ज आणि जे साखर कारखान्याचं जे भारताचं पद आहे ते मात्र धोक्यात येऊ शकतं. म्हणून देखील हर्षवर्धन पाटील यांनी तुतारीमधला प्रवेश टाळलेला आहे. त्याचबरोबर जो 1995 मध्ये जो निवडणुकीमध्ये जी निवडणूक तिरंगी झाली त्याचा जो फायदा झाला तोच फायदा 2024 मध्ये आपल्याला होईल असं हर्षवर्धन पाटील यांना वाटतंय आणि त्यामुळे हर्षवर्धन पाटील हे तुतारीमध्ये प्रवेश करणार नाहीत. तसेच त्याची अनेक वेगवेगळी कारणं आहेत, ते देखील आपल्याला समजून घेतले पाहिजे आणि <clears throat> ही सगळी कारणं आपण दुसऱ्या भागामध्ये समजून घेऊ. आज एवढंच. कॅमेरामॅन अनिकेत समीप, Bhimrao Kadale patil, India माझा.